नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बेसन लाडूची रेसिपी. तर इथे मी कढईमध्ये 1 कप तूप घालून घेतले, तसेच 3 कप आता बेसन घालून घेणार आहोत. आणि बेसनला तूप सुटेपर्यंत मस्त असं परतून घेऊयात. थोडंसं लालसर होईस तोपर्यंत बेसन छान परतून घेऊयात. तर आता पाहू शकता आपण मस्त आता आपलं बेसन परतून झालं. तर आता आपण बेसन काढून ताटामध्ये ठेवणार आहोत. ताट किंवा परातीमध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन बेसन थंड होईल. आणि अशा सेम मापामध्ये आपण परत एकदा बेसन भाजून घेणार आहोत. ते सुद्धा आता भाजून झाले तर साईडला काढून घेऊयात आणि थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊयात. इथे मी 1 चमचा तूप घातले आणि 1 कप रवा घेतलाय, तो मस्त असा भाजून घेणार आहोत. आता रवा थोडा लालसर झालाय तर आपण काढून घेऊयात आणि हे मिश्रण थंड करून घेऊयात. तर आता इथे मी 2 चमचे वेलची पावडर घातली आहे, तसेच 2 कप पिठी साखर घालून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये घेऊन हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊयात छान. पिठी साखरेच्या गुठळ्या वगैरे असतील तर छान फोडून मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर आता पाहू शकता, आता आपण मिश्रण चांगलं मिक्स झाले तर लाडू वळून घेऊयात. अशा प्रकारे लाडूवरती काजू किंवा मनुके लावू शकता. तर आपल्याला ही बेसन लाडवाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा आणि ही बेसन लाडूची मस्त अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा. तर अशा प्रकारे आपले सगळे बेसन लाडू वळून तयार आहेत. Thank you.